नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रावण मास निमित्त शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला दोघे बसले खेळायला, डाव चौरस मांडला दोघे बसले खेळायला. पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला, पार्वतीने डाव जिंकला देव रुसुनिया गेला. स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बैसला, महादेव कैलासाला गेला डोळे लावून या बैसला. चिंता लागली पार्वतीला कसं आणू मी देवाला, चिंता लागली पार्वतीला कसं आणू मी देवाला. अशी भिल्ली न गोडीन नाच गायन करती, अशी भिल्ली न गोडीन नाच गायन करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा रे देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देवदेवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. देवदेवादी महादेव मोठा बसाया चौशून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा रे देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा रे देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती.
धन्यवाद.